श्री स्वामी समर्थांच्या पावनचरणी साष्टांग नमस्कार. आपल्याला पुन्हा एकदा या भक्तिपथावर स्वागत करताना मनात एकच भावना आहे, सेवा, श्रद्धा आणि स्वप्नांची पूर्तता. आज आपण अशा एका आध्यात्मिक विषयावर चिंतन करणार आहोत, जो फक्त आर्थिक गरज नाही, तर आत्मिक समाधानाचं केंद्रबिंदू आहे: स्वतःच्या घराची प्राप्ती. घर म्हणजे केवळ चार भिंती नव्हे, तर आपल्या अस्तित्वाला आधार देणारी जागा. काहींना घर असतं, पण मनशांती नसते. काही जण घरासाठी झगडत असतात आणि काहींच्या नशिबात अजून ती विश्रांतीची जागा यायची असते. ही अशीच एक वाटचाल आहे, ज्यात श्रद्धा आणि सेवा यांचं हातात हात घालून चालणं अत्यावश्यक असतं. एक भक्त महिला, ज्यांनी आर्थिक अडचणींमध्येही मनोभावे 21 मंगळवार उपवास केले. त्या प्रत्येक मंगळवारी गणपतीला जास्वंद आणि दुर्वा अर्पण करून प्रार्थना केली. त्यांनी उपवास म्हणजे उपासनेची संधी मानली आणि प्रत्येक दिवस भक्तीत विलीन झाला. त्यांचे शब्द होते, स्वप्न मोठं आहे, पण माझी श्रद्धा त्याहून मोठी आहे. काहीच महिन्यात त्यांचं स्वप्न साकार झालं. त्यांना स्वतःचं घर मिळालं, जिथे त्यांनी पहिली दिवाळी प्रार्थनेत आणि आनंदात साजरी केली. दुसरा प्रसंग एका बांधकाम व्यावसायिक भक्ताचा. त्यांच्या घराच्या व्यवहारात वारंवार अडथळे येत होते. कधी कर्ज थांबत तर कधी दस्तऐवज अडत. त्यांनी विश्वकर्मा चालिसा दररोज न चुकता पठण सुरू केलं. कालांतरानं सर्व अडचणी दूर झाल्या आणि एका अप्रतिम संधीनं त्यांचं घर त्यांच्या हाती आलं. ही केवळ योगायोगाची गोष्ट नाही, ही श्रद्धेच्या सामर्थ्याची जिवंत उदाहरणं आहेत. आता पाहू एक अत्यंत प्रभावी मंत्र, ओम कृष्णाय नमः, ओम अधिष्ठानाय नमः. याचा दररोज 108 वेळा जप केल्याने वास्तूशी संबंधित अडथळे, आर्थिक गोंधळ आणि मनातील अनास्था दूर होतात. अनेक भक्तांनी याचा अनुभव घेतलेला आहे. मात्र हा जप करताना मन निर्मळ, श्रद्धेनं भरलेलं असावं आणि सातत्य हीच किल्ली आहे. काही भक्त म्हणतात, पैसे कमी आहेत, ग्रहदोष आहे, कसं होईल? त्यांच्यासाठी
एक साधा पण अत्यंत प्रभावी उपाय आहे.
दर शुक्रवारी स्नानाच्या पाण्यात थोडीशी हळद आणि थोडं दही मिसळावं.
याने शुक्रग्रह बळकट होतो आणि घरासाठी लागणारी आर्थिक अनुकूलता निर्माण होते.
या उपायानंतर अनेक भक्तांना नव्या संधी, नवे मार्ग आणि घरासाठी आर्थिक आधार मिळाला. दान हे आपल्या कर्माचा गुप्त भाग असतो. एक भक्तदादा गुरुवारी एक लहानशी पेटी ठेवून दर आठवड्याला त्या पेटीत आपल्या उत्पन्नानुसार थोडीशी रक्कम ठेवत. काहीच महिन्यात त्यांच्या व्यवसायात चमत्कारिक वाढ झाली आणि घरासाठी लागणारी रक्कम त्यांनी स्वतः जमवली. त्यांच्या अनुभवातून एक गोष्ट स्पष्ट होते. दान म्हणजे आपली श्रद्धा कृतीत उतरवणं. दररोज सकाळी एक वाक्य उच्चारावं, मी लवकरच माझ्या घरात राहणार आहे. आणि दररोज कल्पना करावी की आपण आपल्या घरात दिवाळी साजरी करत आहोत. ही कृती तुमच्या मनातील शंका कमी करते आणि आकर्षणाचा आध्यात्मिक प्रकार सशक्त करते. आणखीन एक साधा पण प्रभावी संकल्प. एका कोऱ्या कागदावर ओम श्री गणेशाय नमः, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त असं लिहा. त्याखाली तुमचं नाव, स्वप्नातील घराचा पत्ता आणि तुम्ही तिथे राहत असण्याची इच्छा केलेली तारीख लिहा. जसे दिवाळी 2025 पासून मी या घरात राहतो आहे. हा कागद स्वामींच्या फोटोच्या मागे ठेवा आणि रोज त्या संकल्पावर मन लावा. अशा कृतींमधून मन, इंद्रिय आणि ब्रह्म एकाच दिशेने जातात. या सगळ्या सेवेचा सारांश असा, घर मिळणं हे केवळ व्यवहार नाही, ती एक साधना आहे. श्रद्धा, सेवा, दान, मंत्र, संकल्प आणि प्रार्थना यांच्या साह्याने हे साध्य होऊ शकतं. पण मुख्य म्हणजे जेव्हा मन पूर्णपणे तयार होतं, तेव्हाच घरही आपल्यासाठी तयार झालेलं असतं. आणि तेव्हा स्वामी समर्थ स्वतः पुढे येतात, मार्ग दाखवतात आणि तुम्हाला म्हणतात, बाळ, तुझं घर.